इथूनच सुरुवात होणार वास्तुशांती. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण जाऊया सुशीलच्या आज वास्तुकीला आलेलो आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊया त्यांच्या वास्तुकीचं आणलेलं आहे सुशीलच्या घरातलं, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
अहो, डोक्यावर कळशी ठेवा. पदर घेऊ का?
हा, हे बाकीच्यांच्या कुणाकडे ताट द्या, आरतीच ताट द्या मागे त्याला.
आता बघितलं तर इथं नाही, आता कशाला चुकलं? ते आंब्याचं तोरण नंतर ना दोन.
आलाय का तोरणवाला? तोरणवाला आलाय का?
हा, आले. ते बी तोरण दिले आणि ते आंब्याचं दिले.
हे एक वहिनींच्याकडे एक दिली ना.
त्यांच्याकडे एक पुन्हा.
तुळस पण घेतली ना?
एक मिनिट थांबा.
तुळस पण घेतली आहे ना आपल्याला एकीने तुळस घेतलं तिथे तुळस घ्या.
शुभांगी, ते तुला घ्यायचं आहे.
तुळस पण घेतात.
हेच राहू दे, हेच राहू दे. हे घे बाकी.
अहो आई, तुळस पण घेतात एंट्रीला.
हे ताट दे मग.
मावशी, तू घे तुळस.
तात्या, ते ताट द्या पाठीमाग कुणाकडे तरी.
तुळस घ्या.
तू ह्याला तू घे की तू आता तू.
आई इकडे द्या की आईकडे. आई कुठे गेल्या?
आई.
तुळशी द्या त्यांच्याकडे आईकडे द्या. सगळं सगळं त्या पोरांना.
आणि मोयाच्या
खाली खाली अरे इकडे.
पाठीमागे जा ना बाळा.
पाठीमागे जाऊ जा, जपून जपून.
द्या इकडे. ही वाटी इकडे द्या. बेलफुलाच इकडे घ्या.
आण तशीच तर दोन.
बाळा, ती बेलफुलाच द्या.
काहीतरी घ्या.
अगं तो म्हणला असू दे छोटी, तो घेतोय मोठी.
हे घेऊ का मी?
हो, चालतंय, घ्या घ्या घ्या.
घेऊन उभा राहा, घे. घेऊन उभा राहा, एक फोटो काढ. एक करण इकडे बघ, एक पुढे बघा सगळ्यांनी. इकडे बघ आणि
मागे तुळस घेऊ दे, तुळस.
झाले का? हे घेताय तुम्ही?
ओ, हे सगळं घरभर परत फिरवायचं?
हो, घरभर फिरवायचं.
वर पण?
वर पण जायचं.
आई गं, मग पटापट घ्या.
चला कळशीवाले पुढे या. तुम्ही दोघं पुढे या.
पटापट उरका.
ये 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 हो.
तुम्ही दोघं पुढे या. उजवा पाय टाकायचा आतमध्ये, कुलस्वामीचं नाव घ्यायचं. डावा पाय टाकताना ग्रामदेवतेचं नाव टाकायचं. तर पहिल्यांदा वहिनींचा पाय.
उजवा पाय टाकताना ज्योतिबाच्या नावाचा
अरे.
स्वस्ति स्वस्ति न पूषा विश्ववेदाहं स्वस्ति नो दार्क्षणविष्णुनेमे हम स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सिद्धनाथाच्या नावानं चांगलं.
पुण्यन्तु महादेव जनाः पुण्यन्तु मनसादे पुण्यन्तु विश्वा भूतानि जातवेदा पुणिमहं सद्यो जातायं प्रपद्यामि सद्यो जाताय वे नमो नमः. भवे भवे हं नाथ तुम देवहणं ज्येष्ठं रुद्राणं कालं रुद्राय नमो नमः. अग्रभ्यायत घोरभ्यं घोर घोरतरद सुश्रुभ्यो ओम तत्पुरुषाय विद्महे हटे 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 तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ईशान्यं सर्वविद्यानं ब्रह्माधिपते ब्रह्मोधिपते ब्रह्मे नमः. ब्रह्मविद्यामि उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षमामृतात्.
घर दाखव, घर दाखव. ए, सोनं सांग घराला.
ए, इकडे राहिलाय किचन.
दाखवला, दिसला किचन सगळं.
हळूहळू सोनी, हळू किचन राहिलं.
किचन दिसलं.
हळू जा, आम्ही लई लांब राहिलो, लई पुढे.
हळूहळू चाला, हळूहळू चाला.
ए, थांब, ए, थांब, थांब.
नाही, मी दिली त्यात लाईन द्यायला मध्ये.
फास्ट मध्ये चाल.
हे आमचं बेडरूम, हे आमचं किचन, देवांना सगळं सांगा.
मध्येच माझी अडचण होती आता. माझा व्लॉग तर व्यवस्थित झाला पाहिजे का नाही?
वर पण जायचं.
हा, वर जायचं तर वरती जायचं, टेरेसला जायचं, टेरेसला सर्व घर दाखवायचं देवांना.
टेरेस पण.
टेरेस पण.
सर्व दाखवायचं असते.
पप्पा, हंडावाले जाओ आगे, मैं तुम्हारे पीछे हूँ.
काकाने काय सांगितलंय का?
चला आता टेरेसवर एका मागे.
टेरेस दाखवा. हळूहळू खाली वाकून ये, खाली वाकून ये.
Terrace, terrace, terrace.
देवीला मूर्ती द्यायला पाहिजे कशी.
ए बाबा, नाही, माझ्या ह्याच्यानंच हात अवघड होऊन गेला.
द्यायला पाहिजे.
मोठी कळशी द्यायला पाहिजे होती, माहिती आहे का?
किती द्यायला पाहिजे? आपण म्हटलं बारीक द्यावी, माझ्या वाटेला.
टोपी चढा.
नाही, वर जाऊन ये. देवाला फक्त दाखव टुकून, बस.
मी जाऊ नको.
आपा वर कर सोबत.
काय दोन तूच पाहते शुभांगी दोन.
एक फोटो काढा.
बाबा, जोडी जोडी पुढे या, पुढे या.
ब्लॉग बनवतो.
ब्लॉग बनवायचा चाललाय आमचा. ओके.
अरे, पुढे धबधबा बघा तो.
परत काढा एक.
तर असू द्या ए, सरळ उभं राहा दोघं जण जोडीनं. ओके, खाली करू नका त्याला.
हा, पवन चक्की आहे ना? पवन चक्की.
ओकेच.
डोंगरात व्हाईट व्हाईट दिसतंय. पाणी आहे सगळं.
हळूहळू, पाय घसरतील आता.
खाली वा, खाली वा, खाली वा.
खाली वाका.
आणि हळू.
हे झुम करी देव आमचं.
आमच्या दोघांचं काढा.
देव झुम करी देव. अरे देव झुम कर. जवळ घे ना, जवळ घे की.
घेतले ते जवळ नाही, जवळच देव घेतले ते.
झुम कर जवळ, मोबाईल काय जवळ घ्यायचा.
बा, उभं राहा, उभं राहा. जोडीचा फोटो काढायचा तुमच्या दोघांचा थंबनेलला ठेवायला मला.
म्हणलं ठेव.
त्याच्यात काय झालं तो? चला चला चला, आज रोहिणी नक्षत्र निघालंय, चला.
नावाचा चॅनल आहे म्हणून सबस्क्राईब.
मग अक्का जेवढा व्हिडिओ करूया आणि मग नंतर काय असेल तर आपलं तुम्ही बोला.
काय काय काय, फक्त व्हिडिओ घे रे.
मनीषाचा आपला व्हिडिओ बनवू आणि मग तुम्हाला काय बोलायचं असेल आणि चॅनल कधी तुमचा प्रमोट करायचं असेल?
म्हण की.
भाऊ बी घे नाही तर मला.
ए, तुझा बी असं नाही.
लय दिवसानं.
दोघं पाहिजे ती.
ए सुनीता.
फोन आलाय ओप्पोचा.
मग तुला याच्यावर बघायचं असेल तर स्पीकरवर ठेवते.
इकडं बघा. बनी भावंड दोघं जण इकडे बघा. अक्का बरे, अक्का आलेले आहेत दादाच्या वास्तुकीला. दादा तिकडं फ्रीजला टेकून बसलेला आहे आणि अक्का इकडे समोरच बसलेले आहे. ग बस. काय झालं?
ए, त्याला बोलवा की.
आलाय हो.
ठीक आहे, इकडं आहे. ते 7,000ची साडी आणू द्या म्हणजे ते चांगले चांगले शूटिंग होईल असं. हे बघा आली ही त्या भावा, ह्या भावाची ही बहीण आली बघा.
दिदे, दिदे, माझी क्लासमेट आणि मानलेली बहीण ही माझी मावस बहीण. आमच्या घरात शेंडेफळ आणि विसरली.
नाही.
अरे की इकडे.
मला पण तसं ओळख.
अरे की ओळखून येतो की.
त्यांना विचार. ए, त्यांना
ओळखलीस का? ओळखलीस का? अगं रे, हे रस्त्याला पळून जाणाऱ्या पुरी या मणी आणि ते ते प्रतिभाची बहीण.
प्रतिभा काय नाव ती? चिवताई.
शिवचवळीची बहीण, चिवळीची.
मनीषा सूर्यवंशी.
आता
बसा की दत्ता साहेब तुम्ही.
बसा खाली.
डबल टारावाला.
आम्हाला काय ते हे करायचं
ए,
त्यांचे काय कुठे शिरीजवर घालायचं.
तिला पण डबल टारावाला लक्षात आलं.
ए बर बर, मला काय म्हणायचं माहिती आहे का, भावाने साडी वगैरे घेतली काय तुम्हाला? दाखवा ना मला जरा साडी.
तीच आहे वहिनी, ही नाही
म्हणजे दोन दोन घेतल्यात का?
दोन दोन.
नाही, दोन.
वेड्या भावाची वेडी
वेडी माया, वेड्या भावाची वेडी माया. बरं, तुम्हाला काय म्हणायचं, आवडलं का ही साडी तुम्हाला?
छान आहे, आवडली.
वा. घेणाऱ्याला पण विचार, घेताना जास्त पैसे गेल्यावर धगधग का धगधग करणे लागा असं काही झालं
नको तसं म्हणायला का, आणि ती वराडती तर मित्र आमचे.
नाही, असू दे.
बरं, तुम्हाला घेताना काय वाटलं साडी? ही आतासाठी स्पेशल साडी तुम्ही घेतली का?
कोणी?
तुम्ही.
आम्ही डबल चॉईस दिली अक्काला, कुठली पण घ्या म्हणून. अक्काने एक चॉईस केलेली आहे.
मग दोन्ही पण द्या मग.
दोन्ही पण द्या.
हा? दोन्ही.
द्या, ठेव फोटो दिसू दे.
धन्यवाद. टाळी वाजवा.
टाळ्या वाजवा. चला, धन्यवाद.
रेकॉर्डिंग करते ते इकडे चालू.